विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं. आपण तयारी करत आहोत नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी आणि आपला घटक आहे पहिला घटक संख्या व संख्या पद्धती. या पाठातील बऱ्याचशा संकल्पना, बऱ्याचशा गोष्टी आपण पहिल्या तीन भागांमध्ये समजून घेतलेल्या आहेत. आजचा आपला या पाठावर आधारित असणारा चौथा आणि शेवटचा व्हिडिओ म्हणजे या पाठावरील चौथा भाग. या भागामध्ये आपण या पाठातील विशिष्ट अशा संकल्पना समजून घेऊया आणि मागील तिन्ही भागांमध्ये व आजच्या चौथ्या भागातील संकल्पनांवर आधारित असणारी उदाहरणं सोडवूया. ही उदाहरणं आत्तापर्यंत झालेल्या नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेमध्ये आलेली आहेत आणि या प्रकारची उदाहरणं येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा येऊ शकतात. त्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित पहा, संकल्पना समजून घ्या आणि सोडवलेली उदाहरणंसुद्धा समजून घ्या. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला प्रश्नांचा सराव करण्यासाठी एक लिस्ट दिली जाईल, ती लिंकच्या मदतीने असेल किंवा थेट तुम्हाला शेअर केलेली असेल तर त्या लिस्टमधील उदाहरणंसुद्धा सोडवण्याचा सराव करा, जेणेकरून नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेत यश मिळवण्यासाठी एक पाऊल आपण पुढे जाऊ शकाल. चला तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत.
पहिला मुद्दा आहे आपला दिलेल्या सूचनेनुसार संख्या तयार करणे. संख्या तयार करायची परंतु दिलेल्या सूचनेनुसार. दुसरा मुद्दा काय आहे? दिलेल्या अंकाच्या मदतीने मोठी व लहान संख्या तयार करणे. त्यानंतर दोन किंवा तीनच अंक दिलेले आहेत परंतु यांचा वापर करून चार किंवा पाच अंकी लहान आणि मोठी संख्या तयार करणे. ठीक आहे. आणि या तीन गोष्टींच्या मदतीने येणारी उदाहरणं सोडवायची. या चार बाबी आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा आपला भाग कितवा आहे? भाग आहे चौथा. कोणत्या घटकातला? पहिल्या घटकामधला. ठीक आहे. आतापर्यंत आपण तीन भाग पाहिलेले आहेत. पहिला घटक कोणता आहे? संख्या आणि संख्या पद्धती. यातील तीन व्हिडिओ, तीन भाग आपण पाहिले. आजचा आपला चौथा भाग आहे आणि त्यातील हे तीन मुद्दे असणार. ठीक आहे. पहिला मुद्दा पाहूया. काय मुद्दा आहे आपला? दिलेल्या सूचनेनुसार संख्या तयार करायची. कोणती संख्या करायची? मोठ्यात मोठी करायची तयार. ठीक आहे, मोठ्यात मोठी. मग काय करायचं असतं अशा परिस्थितीत? तर पहा, आधी हा मूळ मुद्दा लक्षात घ्या की विशिष्ट अंकी मोठ्यात मोठ्या संख्येत प्रत्येक अंक हा नऊ असतो. आता विशिष्ट अंकी काय भानगड आहे ही? तर पहा, तीन अंकी म्हणजेच याला विशिष्ट अंकी म्हणू आपण. तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या, तर आपल्याला नियम काय सांगितला की प्रत्येक अंक नऊ असतो. तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे तीन वेळेस नऊ लिहिली, ही झाली तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या. सूचना लक्षात आली का? इथे सूचना काय दिली आपल्याला? तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? ती तयार केली आपण नऊशे नव्याण्णव. दुसरं उदाहरण सेम, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? नव्याण्णव. इथे पण प्रत्येक अंक नऊ आहे. एक अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? नऊ. इथे पण प्रत्येक अंक नऊ आहे. तर मोठ्यात मोठी संख्या या पद्धतीने जर विशिष्ट अंकी विचारली तर तिच्यामध्ये सर्व अंक नऊ असतात. पुढे पहा, जर याच सूचनेनुसार आपल्याला विचारलं की विशिष्ट अंकी लहानात लहान संख्या कोणती किंवा कशी लिहायची, तर यासाठी काय नियम आहे? डावीकडून पहिला अंक हा एक असून पुढील सर्व अंक हे शून्य असतात. व्यवस्थित लक्षात घ्या, डावीकडून पहिला अंक जो आहे तो एक असणार आहे आणि बाकी सर्व शून्य असणार आहे. ठीक आहे, उदाहरणार्थ पहा, चार अंकी लहानात लहान संख्या आपल्याला विचारली. ठीक आहे, मग पहिला अंक आपण डाव्या बाजूने काय घेतला? एक, बाकी उरलेले सर्व शून्य दिले आपण, एक दोन तीन शून्य दिले आणि हा एक, अशी चार अंकी संख्या झाली. लहानात लहान किती झाली ही? एक हजार. आता तीन अंकी लहानात लहान संख्या विचारली तर डाव्या बाजूला पहिला अंक आपण एक घेतला, बाकी शून्य देऊन टाकले, म्हणजे झाली शंभर. दोन अंकी लहानात लहान संख्या विचारली तर डाव्या बाजूला एक घेतला, ठीक आहे, पहिला अंक आणि त्यानंतर एक शून्य दिला, दोन दोन अंकी संख्या झाली, लहानात लहान दोन अंकी संख्या दहा. या पद्धतीने आपल्याला या संख्या तयार करता येतात दिलेल्या सूचनेनुसार. पण एक गोष्ट लक्षात काय घ्यायची आहे आपल्याला इथे, की एक अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? शून्य आहे. ठीक आहे, आता आणखीन काही वेगळ्या सूचना दिल्या असता कशा पद्धतीने संख्या बनवायच्या ते पाहू आपण. इथे काय सूचना दिल्यात पहा आपल्याला, दिलेल्या अंकापैकी सर्व अंकांपैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी संख्या बनवायची आपल्याला. ठीक आहे, तर त्यावेळेस काय करायचं, सर्वात मोठा अंक प्रथम लिहायचा आणि उरलेले अंक त्याच्या उजवीकडे उतरत्या क्रमाने लिहायचे. थोडक्यात सर्व अंक हे उतरत्या क्रमाने आपल्याला लिहायचे आहेत. शब्द लक्षात घ्या, मोठ्यात मोठी बनवायची असेल संख्या, मोठी संख्या बनवायची तर दिलेले अंक कोणत्या क्रमाने लावायचे आपल्याला? उतरत्या क्रमाने लावायचे. कोणत्या क्रमाने? उतरत्या. ही जोडी लक्षात घेतली की आपल्या यावर आधारित कोणतेही उदाहरण सुटणार आहे. उदाहरणार्थ कसं, पहा, पाच तीन आठ नऊ हे चार अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, ती पण चार अंकीच तयार करायची. मग आपण उदाहरण काय पाहिले, मोठ्यात मोठी करताना काय करायचं आपल्याला, दिलेले अंक कोणत्या क्रमाने लावायचे आहेत? उतरत्या क्रमाने. ठीक आहे, त्यांची किंमत कमी होत गेली पाहिजे उतरत्या क्रमाने. मग सर्वात मोठा अंक कोणता यांच्यापैकी? नऊ सुरुवातीला घेतला, त्यानंतर आठ, त्यानंतर पाच, त्यानंतर तीन. मग संख्या कोणती तयार झाली? नऊ हजार आठशे त्रेपन्न ही मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. ठीक आहे, पुढची सूचना काय आहे की दिलेल्या अंकाच्या मदतीने लहानात लहान संख्या बनवायची आपल्याला. आता याच पद्धतीनं अंक एकदाच वापरायचा, पण याच्यामध्ये शून्य नसणार आहे. मग इथे काय करायचं आपल्याला, दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने लिहायच्या. ठीक आहे, त्याच्या विरुद्ध झाली ही गोष्ट. लहान संख्या जर आपल्याला तयार करायची तर दिलेले अंक आपल्याला कोणत्या क्रमाने लिहायचे आहेत? चढत्या चढत्या क्रमाने लिहायचे. ओके, उदाहरणार्थ पहा, पाच सात एक चार हे अंक आपल्याला दिले आणि एकदाच वापरून लहानात लहान संख्या बनवायची. मग आपण या अंकांना चढत्या क्रमाने मांडू, म्हणजे सुरुवातीला सर्वात लहान एक घेतला, त्यानंतर चार, त्यानंतर पाच, त्यानंतर सात आणि संख्या तयार झाली एक हजार चारशे सत्तावन्न.
ही लहानात लहान संख्या आहे. ठीक आहे. आता काही बदल होतात या सूचनांमध्ये. कसे बदल होतात पहा. आता दोन किंवा तीनच अंक दिलेले आहेत आपल्याला. अंक किती दिलेले आहेत? दोन किंवा तीन. पण यातील प्रत्येक अंक कमीत कमी एकदा वापरून आपल्याला चार किंवा पाच अंकी संख्या बनवायची आहे. मग हे कसं करायचं ते पाहूया. मोठ्यात मोठी संख्या बनवताना काय करायचं आपल्याला? अशा प्रकारे दिलेलं असेल तर अंक उतरत्या क्रमाने लिहायचे मोठ्यात मोठी संख्या बनवण्यासाठी, आणि सर्वात मोठा जो अंक आहे तो जास्तीत जास्त वेळा लिहायचा. सर्वात मोठा अंक जास्तीत जास्त वेळा, कारण अंक दिलेले असणार आहेत किती? दोन किंवा तीन, आणि संख्या बनवायची किती आहे? चार किंवा पाच अंकी. मग असं शक्य आहे का? कोणत्या ना कोणत्या अंकाची पुनरावृत्ती करावी लागणार आहे, म्हणजेच पुन्हा पुन्हा लिहावे लागेल. मग कोणता अंक लिहायचा पुन्हा पुन्हा? तर सर्वात मोठा जो अंक आहे तो अशा परिस्थितीत आपल्याला परत लिहायचा. उदाहरणार्थ काय, आपल्याला या ठिकाणी तीन अंक दिले, तीन, पाच आणि शून्य. या अंकांपासून बनणारी पाच अंकी संख्या बनवायची आपल्याला. दिलेत अंक फक्त तीन, आणि या तीन पासून आपल्याला किती अंकी बनवायची? पाच अंकी. ती पण कशी? मोठ्यात मोठी, बरोबर. मग या मोठ्यात मोठी बनवताना आपल्याला काय करायचंय? उतरत्या क्रमाने अंक लिहायचे. जर तीन पाच शून्यला आपण उतरत्या क्रमाने लिहिलं तर काय होईल? पाच, तीन आणि शून्य. आता ही झाली उतरत्या क्रमाने, परंतु ही किती अंकी संख्या झाली? तीनच अंकी झाली. आपल्याला बनवायची पाच अंकी. मग अशा स्थितीत काय सांगितलेलं आहे नियम? जो अंक मोठा असेल तो रिपीट करायचा आपल्याला, परत घ्यायचा आहे, बरोबर पाच अंक होईपर्यंत. पाच आणि पाच हा आपण डबल घेतला आणि तीन शून्य शेवटी दिला. परंतु आता ही संख्या किती अंकी झाली? चार अंकी. आपल्याला पाहिजे किती? पाच अंकी. म्हणून आपण परत पाचला रिपीट करूया एक वेळेस. ठीक आहे. आणि तीन आणि शून्य, आता पाच अंकी झाली का ही संख्या? बरोबर. मग हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पंचावन्न हजार पाचशे तीस. पण इथे आपण कोणती संख्या रिपीट केलेली आहे? पाच ही संख्या. पाचच का रिपीट केले? कारण नियम आहे की मोठ्यात मोठ्या संख्येला आपल्याला पुनरावृत्ती करायची, परत परत घ्यायचं आहे, रिपीट घ्यायचं. नियम लक्षात आला? पुढे पाहूया. आता याच पद्धतीने आपल्याला लहानात लहान संख्या बनवायची आहे. अंक तीन किंवा दोन दिले असतील, चार किंवा पाच अंकी संख्या बनवायची, परंतु कशी? लहान संख्या बनवायची. अशा वेळेस काय करायचं आपल्याला? जो सर्वात छोटा अंक असणार आहे तो जास्तीत जास्त वेळेस घ्यायचा आहे. उदाहरणार्थ नऊ, दोन आणि तीन दिलेत आपल्याला, आणि यांच्यापासून चार अंकी संख्या बनवायची. तर आपण चढत्या क्रमाने लिहूया हे अंक दोन, दोन, तीन, नऊ. इथे रिपीट कोणता अंक केला? जो छोटा अंक आहे तो रिपीट केला, आणि या पद्धतीने आपण ही संख्या तयार केली. लक्षात येतोय मुद्दा? कन्फ्यूज होऊ नका, एक एक स्टेप व्यवस्थित लक्षात घ्या. आता इथे परत काय विचारलेलं आहे आपल्याला की दोन किंवा तीनच अंक दिले असताना प्रत्येक अंक कमीत कमी एकदा वापरून चार किंवा पाच अंकी लहान किंवा मोठी संख्या तयार करणे. सेम तेच उदाहरण आहे, फक्त या ठिकाणी काय केलेलं आहे, जर शून्य आला असेल तर काय करायचं, तर या ठिकाणी शून्याचं रिपिटेशन करायचं आहे आपल्याला. मुद्दा पहा किती छान आहे. जर दिलेल्या संख्येमध्ये शून्य आलेला असेल तर शून्याचं रिपिटेशन करायचं, आणि शून्य हा जरी सर्वात छोटा असला तरी तो काय करायचा आपल्याला दिलेल्या संख्यामध्ये दुसऱ्या ठिकाणी वापरायचा.
दुसऱ्या स्थानी. आता इथे पहा आठ, शून्य आणि दोन हे अंक दिलेत आणि लहान संख्या बनवायची आपल्याला. मग आपण सर्वात छोटा अंक अगोदर लिहित असतो चढत्या क्रमाने लिहिण्यासाठी, परंतु शून्याला आपण सुरुवातीला लिहिले का या ठिकाणी? नाही. शून्याला दुसऱ्या स्थानावर ठेवायचं आणि रिपीट करत असताना जर शून्य असेल तर तो संख्या तो अंक रिपीट करायचा आणि या पद्धतीनं ही लहानात लहान संख्या तयार झाली. ठीक आहे. तर मग वेगवेगळ्या सूचना दिल्या असता आणि अंकांची परिस्थिती असताना कशा संख्या बनवायच्या त्याचे नियम आपण पाहिले. या नियमावर आधारित काही उदाहरणं पाहू. काय आहे हे उदाहरण? तीन शून्य आठ दोन सात हे अंक एकदा घेऊन बनणारी पाच अंकी लहानात लहान विषम संख्या बनवायची आपल्याला. ठीक आहे. आता इथे सुरुवातीला मुद्दा लक्षात घेऊ की लहान संख्या बनवायची आणि पाच अंकी. ऑलरेडी आपल्याला पाच अंक दिलेले आहे म्हणून रिपिटेशनची काही गरज नाही. लहान बनवायची म्हणजे आपल्याला कोणता क्रम घ्यावा लागणार आहे? इथे चढता क्रम घ्यावा लागणार आहे. सर्वात अगोदर छोटी संख्या, शून्य घ्यायची नाही, शून्य दोन नंबरला ठेवायची. ठीक आहे. मग सर्वात लहान कोण आहे? दोन. त्यानंतर कोणाला घेतलं आपण? शून्य. त्यानंतर कोण आहे थोडंसं मोठं? तीन. त्यानंतर थोडं मोठं सात. त्यानंतर आठ. आता ही संख्या आपली तयार झाली. ठीक आहे. दोन तीन सात आठ. ठीक आहे. पाच अंकी संख्या तयार झाली. परंतु आपल्याला कोणती संख्या विचारली? विषम संख्या विचारलेली आहे. मग अशा स्थितीमध्ये काय करावं लागणार आहे आपल्याला? सातची जागा बदलून त्याला एकक स्थानी घ्यावं लागेल, कारण ही झालेली आहे समसंख्या. म्हणून आपण परत या अंकांची जागा बदलूया आणि सात घेऊया इथे. आता विषम स्थानी विषम संख्या येण्यासाठी एकक स्थानी आपल्याला एकतर सात किंवा तीन घ्यावे लागतील. जर तीनला आपण इकडे एकक स्थानी नेलं नेलं तर ती लहानात लहान होणार नाही, म्हणून आपल्याला सात न्यावे लागतील. आणि मग ही जी संख्या आहे वीस हजार तीनशे सत्याऐंशी ही लहानात लहान संख्या तयार होते, पर्याय नंबर सी. ठीक आहे. पुढे पाहूया. शून्य, नऊ आणि सहा या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान तीन अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येचा गुणाकार किती असेल? दिलेले अंक आहेत लहान आणि मोठी संख्या बनवायची, तीनच अंक दिलेत आणि तीन अंकीच बनवायची. मग आता सुरुवातीला आपल्याला लहान बनवायची असेल संख्या तर चढत्या क्रमाने आपल्याला हे सगळे अंक मांडावे लागतील. चढता क्रम. सर्वात छोटी संख्या कोणती आहे? सहा. शून्य किती नंबरला? दोन. त्यानंतर नऊ. झाली लहान संख्या. आता मोठी संख्या बनवायची आपल्याला. त्या मोठ्या संख्येमध्ये काय करायचं आपल्याला? कोणता क्रम लावावा लागतो? उतरता क्रम लावावा लागतो. हे सगळे अंक आपण उतरत्या क्रमाने लावू. सर्वात मोठा अंक अगोदर नऊ, ठीक आहे, त्यानंतर सहा आणि नंतर शून्य. ही झाली मोठी संख्या. आता विचारलं काय आपल्याला? या दोन्ही लहान आणि मोठ्या संख्येचा गुणाकार विचारलाय. मग नऊशे साठ गुणिले सहाशे नऊ हा जर गुणाकार आपण केला तर याचं उत्तर किती येणार आहे?
पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस. या ठिकाणी मी थेट उत्तर लिहिले, पण तुम्हाला काय करावं लागणार आहे, हा तीन अंकी संख्येने तीन अंकी संख्येला गुणणे या पद्धतीने गुणाकार करावे लागणार आहे. आणि मग पर्याय क्रमांक दोन हा जो आहे तो आपलं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, एक शून्य तीन चार आणि पाच हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या कोणती? पाचच अंक दिलेत आणि पाचच अंकी संख्या बनवायची, परंतु कोणती? लहान. लहान बनवताना परत काय करायचं आपल्याला? चढता क्रम ठेवायचा. कोणता क्रम ठेवायचा? चढता. शून्य किती नंबरला ठेवायचा? दोन नंबरला. ठीक आहे. मग पहा काय संख्या तयार होती. एक लहान आहे, त्यानंतर शून्य, त्यानंतर तीन, त्यानंतर चार आणि पाच. विषम संख्या. विषम संख्येला काय आहे? एकक स्थानी किती यायला पाहिजे? एक तीन पाच सात नऊ पैकी एक अंक आलाय पाच. ऑलरेडी संख्या अंक पण तसेच दिलेत आणि त्यानुसार आपल्याला संख्या पण दिलेली आहे एक शून्य तीन चार पाच. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न, शून्य तीन सहा सात आणि नऊ या अंकांची पुनरावृत्ती न करता पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील लहान लहान लहानात लहान किमान संख्येमधील अंतर किती? तर यापासून काय करायचं आपल्याला, पाचच अंक दिलेले आहेत आणि लहान आणि मोठी संख्या बनवायची आणि त्यातील अंतर विचारलेलं आहे. आधी आपण संख्या बनवू. ठीक आहे, लहान लहानसाठी काय करूया, परत चढता क्रम घेऊया. ठीक आहे, सर्वात लहान कोणता अंक आहे? तीन, त्यानंतर शून्य, त्यानंतर कोणता उरतो अंक? सहा, सात आणि नऊ. ही झाली पाच अंकी लहान संख्या. नंतर मोठी संख्या, या मोठ्या संख्येला लिहिताना उतरता क्रम आपल्याला लिहायचा. उतरता क्रम काय असणार आहे? सर्वात आधी मोठा अंक नऊ, त्यानंतरचा सात, त्यानंतर सहा, त्यानंतर तीन आणि त्यानंतर शून्य. ठीक आहे, मग आता आपल्याला या ठिकाणी काय करावं लागणार आहे? एवढंच करून थांबता येणार नाही, तर अंतर विचारले. अंतर करायचं म्हणजेच काय करायचं? वजाबाकी करायची असते आपल्याला. मग ह्या दोन दिलेल्या संख्यांची आपण कमाल आणि किमानची वजाबाकी करू. नऊ सात सहा तीन शून्य वजा तीन शून्य सहा सात आणि नऊ. असं खरं तर या संख्यांचं वाचन करायचं नसतं. या पूर्ण संख्या आहेत सत्त्याण्णव हजार सहाशे तीस आणि तीस हजार सहाशे एकोणऐंशी असं वाचन करायचं असतं. ठीक आहे, सोपं व्हावं म्हणून मी त्या पद्धतीने अंक मांडले. मग या अंकांची वजाबाकी केली असता उत्तर काय येईल बरं? विचार करा. सत्त्याण्णव हजार सहाशे तीस वजा तीस हजार सहाशे एकोणऐंशी, तर उत्तर काय येतं? सहासष्ट हजार नऊशे एकावन्न. ठीक आहे, आणि असा पर्याय कोणता आहे आपल्यासमोर? पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं उत्तर राहील.
शेवटचा प्रश्न घेऊया आजचा आपण. सहा, चार, दोन, एक आणि शून्य यांचा एकदाच उपयोग करून मिळणारी किमान पाच अंकी संख्या कोणती असणार आहे? पहा, तुम्ही एक उदाहरण लक्षात घेतलं असेल, हे यातील काही उदाहरणं हे नवोदयच्या परीक्षेत आलेली आहेत अगोदरच्या परीक्षेमध्ये. इथं बहुतांश वेळा शून्य हा अंक दिलेलाच आहे. असं का बरं? तर कारण बऱ्याच वेळेस विद्यार्थी हे विसरून जातात की शून्याला आपल्याला सुरुवातीला घ्यायचं नाही आणि तशा प्रकारचा एकतरी पर्याय दिलेला असतो आपल्याला चुकवण्यासाठी. ठीक आहे, शून्याला दोन नंबरला घ्यायचं आहे आणि लहानात लहान संख्या बनवण्यासाठी काय किमान शब्द वापरला आहे. किमान म्हणजेच लहान. ठीक आहे, मग लहानात लहान संख्या घेताना काय होणार आहे या ठिकाणी आपल्याला कोणता क्रम लावावा लागतो? चढता क्रम लावावा लागतो. ठीक आहे, सर्वात लहान कोणती संख्या आहे मग? एक, त्यानंतर शून्य घेतला, त्यानंतरची मोठी दोन, चार, सहा. ठीक आहे, या क्रमाने जर आपण हे सगळे अंक लावले तर कोणता पर्याय बरोबर मिळतो आपल्याला? पर्याय क्रमांक डी ही दिलेल्या अंकापासून बनणारी पाच अंकी किमान संख्या किंवा लहान संख्या असणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या तासामध्ये कोणत्या बाबी शिकलेल्या आहेत? तर दिलेल्या सूचनेनुसार पाच अंकी, चार अंकी, मोठ्यात मोठी किंवा लहानात लहान संख्या तयार करणे. व्हिडिओच्या लिंकमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून सरावासाठी जी उदाहरणं दिलेली आहेत ती उदाहरणं घरी सोडवा. आन्सर कीच्या मदतीने आपण तयार केलेलं उत्तर सुद्धा चेक करा आणि सराव करा. सराव करा आणि नवोदयच्या दिशेने एक पाऊल पुढे टाका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. भेटूया पुढच्या पाचव्या भागामध्ये. या भागामध्ये आपला पहिला जो धडा आहे, पहिला जो घटक आहे तो पूर्ण होणार आहे. तेव्हा व्हिडिओ व्यवस्थित पहा, सर्व घटक, सर्व मुद्दे व्यवस्थित समजून घ्या. आपण भेटूया पुढच्या पाठामध्ये.